लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बाईक रॅली अथवा इतर कुठल्याही भव्य दिव्य पद्धतीनं शक्ती प्रदर्शन न करता सरोज अहिरे यांनी आज आपल्या मतदारसंघातील सर्व मतदारांच्या प्रत्यक्ष जाऊन भेटीगाठी घेत त्यांच्याशी संवाद साधला. आज विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज शेवटच्या दिवशी सरोज अहिरे यांनी सर्व महापुरुषांना अभिवादन करत आपल्या प्रचाराला प्रारंभ केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांनी मतदारांच्या भेटी घेण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथील रेल्वे मालधक्क्यावरील माथाडी कामगारांच्या भेटी घेत त्यांच्याशी संवाद साधला. 20 तारखेला सर्वांनी निवडणुकीचा हक्क बजवावा, सर्व माथाडी कामगारांनी आपल्याला पाठिंबा द्यावा असं आवाहन देखील यावेळी सरोज अहिरे यांनी केलेलं आहे. यावेळी सरोज अहिरे यांनी महायुतीच्या योजना आणि करावयाची विकास कामं याबाबतची माहिती दिली. गेल्या निवडणुकीप्रमाणे यंदाच्या निवडणुकीत देखील देवळाली मतदारसंघातील सुज्ञ नागरिक एक नवीन इतिहास घडवतील असा मला विश्वास असल्याचं यावेळी सरोज अहिरे यांनी म्हटलेलं आहे.
जे काही अडीअडचणी तुमच्या असतील शासन पातळीवर त्याला 100% वाचा फोडून त्या प्रश्नांचा उलगडा करून तुमच्या समस्या सोडवण्यासाठी एक बहीण म्हणून मी सदैव कार्यतत्पर राहील. येत्या 20 तारखेला निवडणूक आहे महाराष्ट्र विधानसभेची आणि यामध्ये मी राष्ट्रवादी congress पक्षाची महायुतीची घड्याळ ही चिन्ह घेऊन उभी आहे. आपले सर्वांचं आशीर्वाद, 2 नंबरचं बटन आहे अनुक्रमांक 2, त्या घड्याळ चिन्हावर, घड्याळ आपलं चिन्ह आहे, घड्याळ चिन्हावर आपलं भरभरून मतदान द्यावं. कारण आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामदास आठवले साहेब असतील, ज्येष्ठ बंधू प्रकाशजी लोंढे साहेब असतील आणि संपूर्ण RPIची ही संपूर्ण जी टीम आहे यांनी खंबीरपणे गेल्या 15 दिवसांपासून ही प्रचाराची धुरा हातात घेतलेली आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचलो. कालही काही नियोजन झालं होतं पण मला जमलं नाही, अचानक सभेला जावं लागलं. तर या अगोदरही आपल्याला मी कार्यक्रमांच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा भारत भाऊ असतील, रामबाबा असतील यांनी बोलवलेलं आहे, तुमचा माझा परिचय झालेला आहे. गोरगरीब हा बांधव आहे, मला जाणीव आहे, कारण मी पण खूप कष्टातून इथपर्यंत आलेली आहे. तुमच्या कष्टांची जाणीव आहे आणि त्या जाणीवेच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सोडवेल एवढा शब्द देते. 20 तारखेला घड्याळ या चिन्हावर भरपूर मतांनी मला आशीर्वाद द्या एवढीच विनंती करते. धन्यवाद.
तळागाळातील लोकांपर्यंत आपल्या योजनांचा लाभ पोहोचवणारे महायुती सरकार पुन्हा सत्तेत येण्यासाठी देवळाली मतदारसंघातून सरोज अहिरे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं जाईल असा विश्वास यावेळी कामगार नेते त्याचबरोबर सरोज अहिरे यांचे समर्थक आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
या मतदारामध्ये 100% निवडून येणारे सरोजताई कामाला आम्हाला मार्गदर्शन करतो नेहमीच आमचा भाऊ विक्रमभाई. खऱ्या अर्थाने महायुतीचं काम करीत असताना आम्हाला कसलं नसतं भान. महायुतीचं काम करीत असताना आम्हाला कसलंच नसतं भान, कारण का सरोजताई जरी निवडून आली तर आमचीच वाढणार आहे शान. सरोजताई निवडून आली तर आमचीच वाढणार आहे शान. ताई 100% तुमच्यावर आमचं राहील ध्यान, कारण का तुमच्यासाठी आम्ही सर्वच माथाडी कामगार करणार जीवाचं रान. महायुतीचं काम करीत असताना कुठल्याच प्रकारची आम्हाला आशा नाही, कुठच्या भोली थापाला बळी पडणार नाही. जे काय दिलंय महायुतीने दिलं, आठवले साहेबांनी दिलं. आठवले साहेबांची पुण्याई माझ्यासारखा भिकारी झाला बाई. कोणी कुठे जा, पण मी आठवले साहेबासोबत राहील आणि आठवले साहेब ज्याच्या सोबत राहतो तो 100% आमदार झाल्याशिवाय राहत नाही. मग ते कंटंट्री कामगार असेल, आमच्या एकलाराचे आम्ही घराघरात जाऊन प्रचार करतो. आणि आम्ही कालच विक्रम भाऊला सांगितलं, दिलीप भाऊला सांगितलं, कोटे साहेबाला सांगितलं, ताई येऊ की नाही येऊ भारतजी, आमदार आम्ही आहे. सरोजताई नाही आली तर सरोजताईच्या वतीने आम्ही आमदारकी भूषवतो. सरोजताई जरी आमदार असेल तर सरोजताईचा आम्ही एक पीए म्हणून मी स्वतः आमदार आहे. आणि महायुती संघ आम्ही गद्दारी करणार नाही. जास्त जास्त मताने तुम्हाला निवडून देऊ. मग तो एकलारा असेल, रेल्वे माल धक्का असेल, आमचे माथाडी कामगार असेल, मी काही जास्त बोलणार नाही. बोलण्यात माझी कोण काही चुकी झाली असेल तर मला माफ करा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आपल्या सरळ साध्या स्वभावामुळे आणि वर्तणुकीमुळे सरोज अहिरे सर्वसामान्य नागरिकांमध्ये विशेष लोकप्रिय आहे. आज देखील प्रचाराच्या रणधुमाळीत सर्व मतदारांनी त्यांचा साधेपणा अनुभवला. कुठलंही शक्तीप्रदर्शन न करता त्यांनी माथाडी कामगारांशी संवाद साधत साधेपणानं जनसंपर्काच्या अनोख्या पद्धतीनं आपल्या प्रचाराचा शेवट केलेला आहे आणि आपली जडणघडण मतदारांशी घट्ट असल्याचं दाखवून दिलंय. सरोज अहिरे यांच्या आजच्या या प्रचाराप्रसंगी विक्रम कोठुळे, मनोहर कोरडे, वाल्मिक बागुल, कैलास अल्लाट, मंगेश लांडगे, कामगार नेते रामबाबा पठारे, भारत निकम, ज्येष्ठ नेते दिलीप अहिरे, कैलास भालेराव, अनिल अहिरे, नाना खरे, नाना चंद्रमोरे, सुनील चंद्रमोरे, गणेश गाडे, विजय अहिरे, सुभाष अहिरे, मधुकर मोकळ, संदीप वाघचौरे, सागर शार्दूल, सम्राट गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येनं माथाडी कामगार आणि बांधव उपस्थित होते. सनी काळे, nashik news, Deolali.